नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेत 100% अनुदानित दुसरी वेळ. मित्रांनो, ही जाहिरात दुसरी वेळ आली आहे आणि 100% अनुदानित संस्थेची ही जाहिरात आहे. श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, नाईकनगर, गडचांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर स्थित बापटनगर, चंद्रपूरद्वारा संचालित. महाविद्यालयाचे नाव दिले आहे. कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव गंगाराम नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आंबेधानोरा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर. तर या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे गंगाराम नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस आंबेधानोरा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 9/1/2025 आणि दुसरा मंजुरी क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 15/2/2025नुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवेने भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या मंजुरीनुसार या ठिकाणी रकान्यात दिलेली रिक्त पदे, खालील विषयाची रिक्त पदे, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवेने या ठिकाणी भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक म्हणून पद भरण्यात येत आहे. पदसंख्या 1 जागा. शैक्षणिक पात्रता MSc रसायनशास्त्र, B.Ed द्वितीय श्रेणी, 1 पद. तर पहा, या ठिकाणी MSc chemistry या विषयामध्ये झालेलं असावं उमेदवाराचं, त्याचबरोबर B.Ed द्वितीय श्रेणी सेकंड क्लासमध्ये आणि पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षणसेवक कालावधी व त्या पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील. प्रवर्ग जातीचा संवर्ग भजब 1 जागा आणि विशेष म्हणजे रसायनशास्त्र या विषयासाठी कनिष्ठ महाविद्यालयात ही जाहिरात दुसरी वेळ आली आहे आणि 100% अनुदानित हे कनिष्ठ महाविद्यालय आहे. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक 9/7/2025पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक 9 जुलै 2025पर्यंत खाली दिलेल्या पत्त्यावर अर्ज करायचे आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता सेक्रेटरी श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ स्थित गजानन मंदिर रोड, वार्ड नंबर 53, प्लॉट नंबर 16, नेन्सी विल्लासमोर, बापटनगर, चंद्रपूर तालुका, जिल्हा चंद्रपूर 442401. अध्यक्ष ऑब्लिक सेक्रेटरी श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, गडचांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर, बापटनगर, चंद्रपूर. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत Shamim Azad education society, address Giroli, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, रजिस्टर नंबर F 1196, वाशिमद्वारा संचालित प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त भारतीय राज्यघटनेतील तरतुदीनुसार कलम 30(1) तसेच 13 जुलै 2016 शासन निर्णय क्रमांक 8नुसार व 20 जून 2018च्या शासन नियमाप्रमाणे प्रो जावेद खान उर्दू हायस्कूल, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे खालील रिक्त पद भरणे आहे. तर मित्रांनो, दिलेल्या शाळेमध्ये दिलेल्या घटनेच्या कलमनुसार आणि शासन निर्णयानुसार या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. शाळेचे नाव दिले आहे professor Javed Khan Urdu high school at Mahan, address तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. 100% अनुदानित आहे. वर्ग 9वी ते 10वी करिता पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या 1 जागा. शिक्षण सेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA B.Ed, माध्यम उर्दू, संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येणार आहे. शेरा मोहम्मद रफिक अ रऊफ सहाय्यक शिक्षक यांची मुख्याध्यापकपदी पदोन्नती झाल्यामुळे रिक्त जागेवर हे शिक्षणसेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. म्हणजे जे आधी शिक्षण होते, सॉरी, आधी जे शिक्षक होते मोहम्मद रफिक अ रऊफ सहाय्यक शिक्षक, या सहाय्यक शिक्षकांची मुख्याध्यापकपदी पदोन्नती झाल्यामुळे जागा रिक्त झाली आणि अशा रिक्त झालेल्या जागेवर शिक्षणसेवक पद भरती या ठिकाणी करण्यात येत आहे उर्दू माध्यमाकरिता. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह ओरिजिनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने मुलाखतीस दिनांक 29 जून 2025 रोज रविवार, ठीक वेळ दिला आहे 11 वाजता, तारिक अनवर उर्दू हायस्कूल, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे उपस्थित राहावे. तर पहा, उमेदवारांना सूचना आहे, मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने दिलेल्या दिनांकास म्हणजेच 29/7/2025, 29 जुलै, सॉरी, 29 जून 2025, वार दिला आहे रोज रविवार, ठीक. वेळ दिला आहे 11 वाजता आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे तारिक अनवर उर्दू हायस्कूल, ॲड्रेस गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे उमेदवारांना उपस्थित राहायचे आहे. संपर्क क्रमांक दिला आहे 9527922250. President, Shamim Azad Education Society, address Giroli, taluka Manora, district Washim, register number F1196. जाहिरात क्रमांक 3, Appointments on 100% grant in aid post. तर या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे 100% अनुदानित जागेसाठी, पदभरतीसाठी. Applications are invited from Urdu knowing candidates for 100% grant in aid post mention below. तर या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे उर्दू माहिती असलेल्या उमेदवारांकडून किंवा उर्दू जाणणाऱ्या उमेदवारांकडून 100% अनुदानित शाळेत पदभरती करण्यात येत आहे. रिक्त जागेचा तपशील या रकान्यात दिला आहे. School qualification, number of post. शाळेचे नाव, school name Maulana Azad high school, Khultabad. Qualification, शैक्षणिक पात्रता physical BA/BSc plus BPEd for ninth and 10. नववी दहावीकरिता, इयत्ता नववी दहावीकरिता फिजिकल टीचरची या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना: Application be submitted up to 22/6/2025 to Khan Adil Ahmad in the Maulana Azad High School, Town Hall, Aurangabad between 10:30 AM to 5 PM on all days or by email. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, सेल नंबर दिला आहे, व्हॉट्सअप नंबर दिला आहे. Date of interview will be communicated. तर पहा, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे. अर्ज सबमिट करण्याची तारीख दिली आहे 22 जून 2025. कुठे करायचं आहे? To Khan Adil Ahmad in the Maulana Azad High School या ठिकाणी करायचं आहे. ॲड्रेस टाऊन हॉल, औरंगाबाद. वेळ दिला आहे अर्ज सबमिट करण्याचा 10:30 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत या वेळामध्ये अर्ज सबमिट करायचा आहे 22 जून 2025पर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती. त्यानंतर ईमेल ॲड्रेसवरती सुद्धा तुम्ही अर्ज सादर करू शकता. सेल नंबर दिला आहे 7020853602. व्हॉट्सअप नंबर दिला आहे 9822189448. Date of interview will be communicated. आणि मुलाखतीची तारीख उमेदवारांना नंतर कळवल्या जाईल. सेक्रेटरी, अंजुमन इशात ई तालीम ट्रस्ट, औरंगाबाद. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.